माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आलेलो आहोत सूर्यफुला शेतात. तर जगनदादा आत्ता नेमकेच गेले, ते म्हणे काढून घे व्हिडिओ तू. हे पहा, असं सूर्यफूल आहे. हे सर्व जे सूर्यफूल आहे तुम्हाला दिसतंय, हे सर्व आपल्या जगनदादाचं आहे. तर चला सूर्यफूल पाहूया. हे पहा, तुम्हाला दाखवतो मी 1x, 1x, 2x आणि हे 4x. हे पहा, सूर्यफूल पाहू शकता तुम्ही कसं दिसतंय. तर हे पूर्णतः पकलेलं सूर्यफूल आहे. याचे जे कळ्या आहे त्या हे पहा कशा वाळलेल्या आहे. हे पहा, हे काही साईडला हे जे डोके दिसतात तुम्हाला खाली, म्हणजे ते जे सूर्यफूल आहे ते पूर्णतः पकलेले आहे. हे पहा, तुम्हाला मोठं सूर्यफूल दाखवतो मी एक. हे पहा कसं दिसतंय सूर्यफूल. हे जे सूर्यफूल आहे हे पूर्णतः पकलेलं आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता त्याची नुसती हार्वेस्टिंग राहिलेली आहे. तर या एका महिन्यात, या 15 दिवसात हे हार्वेस्टिंग होऊ शकते, मला असा अंदाज आहे. तर आपण ज्या सूर्यफुलाच्या शेतात आलेलो आहो त्या सूर्यफुलाच्या शेतात आपल्याला घुसायसाठी म्हणजे जागा नाही आहे. हे पहा, पूर्णतः दाट सूर्यफूल आहे, एकदम पूर्ण दाट आहे. आणि जे पाहू शकता तुम्ही, वरी हात केला आहे मी, त्या वरी हातानं तुम्ही जे सूर्यफूल दिसतंय तुम्हाला, काही सूर्यफूल सध्या कळीच्या स्टेटमध्ये आहे, म्हणजे कळ्यामध्ये आहे, काही तर पकलेले आहे. तुम्हाला कळीचं दाखवतो एखादं मी. हे पहा, याच्यावर एक माशी बसली आत्ता नेमकीच, आगीमावळाची माशी आहे. हे पहा, ही कशी बसलेली आहे आणि स्वतः कशी परागकण गोळा करत आहे, मध गोळा करत आहे. हे पहा, ही आहे हनीबीची माशी. हे पहा, बरेचसे सूर्यफुलाचे तोंड खाली झाले आहे, कारण ते पकलेले आहे आणि बऱ्याचशा काही आहे ते मॅच्युअर झालेले नाही पूर्णतः. आणि हिच्यात पायाला भेटते की हिच्यात आपल्याला एक कणीस दिसलं आहे आपल्या ज्वारीचं, म्हणजे हे मिश्र पीक आहे. हे पहा, हिच्यात ज्वारी पण आहे आणि सूर्यफूल पण आहे. तर चला, हे आहे सूर्यफुलाचा व्हिडिओ. तर हे आहे सूर्यफूल ह्या साईडचं. या साईडचं हे झाड दिसतंय तुम्हाला, हे जे झाड आहे त्याला आगीमोळ बसलेलं आहे आणि याच्यातल्या जे माशा आहे त्या इथं गुणगुण करत आहे बऱ्याचशा माशा. या ठिकाणी सूर्यफूल मॅच्युअर झालं आहे, या ठिकाणी अनमॅच्युअर आहे थोडं, म्हणजे मॅच्युअर होत आहे. हे पहा, फुलं आहे सध्या. तर हा मेन स्पॉट आहे, तुम्ही पाहू शकता इथं सूर्यफूल तुम्हाला दिसतंय या साईडला पण, या साईड आणि इकडं पण. तुम्हाला आता मी आगीमोळ दाखवतो शेवटच्या क्षणात. शेवटच्या तुम्ही म्हणत असाल बाबा की आगीमोळ कुठे आहे, तर 1x, 2x आणि 4x. तर हे आहे आगीमोहळ, दिसतंय का तुम्हाला? हे आहे आगीमोळ. आपल्याजवळ जास्त झूम नाही आहे, 4x आहे. हे काळं काळं तुम्हाला दिसतंय मधात त्या दांडीच्या, ते आहे आगीमोळ. याच्या माशा ज्या आहे त्या सर्व परागकण करत आहे सूर्यफुलासाठी आणि लवकर तयार झालेलं आहे सूर्यफुला शेत. आणि याच्यात मिश्र पीक आहे, ज्वारी आणि सूर्यफूल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो. माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs.